आडनाव काय आपलं? फरांदे. आडनाव? राहीन मल्हारी नमः माळसा पुस्तकमल्ले गुरुदेव भगवान मार्तंड देवताभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. फरांदे देवा परिवाराचा पाच नामाचा तळी भंडारा कुलधर्म कुलाचार Jejuri गडावरती करतात. आज रविवार दिवशी पौर्णिमेचा पावन करा. मनोकामना पूर्ण करा. सोन्याला पिवळं करा. कुटुंबाचं रक्षण करा. केलेला देवदेव तळी भंडाऱ्याचा कुलधर्म कुलाचार पावन करा. भक्तांच्या नोकरी व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती करा. सर्व इडापिडा दूर करा. सुखाने संसार उद्या. भक्तांचं बालगोपाळ देवा सुखाचं ठेव देवा. मला येळकोट येळकोट
जय मल्हार.
हात लावायचा ताटाला पकडायचा. मला हर हर महादेव.
हर हर महादेव.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
आनंदीचा उदय उदय. आनंदीचा उदय उदय.
आनंदीचा उदय उदय.
भैरवनाथाचे चांग भले.
भैरवनाथाचे चांग भले.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
दोन हात करा. हाताला हात लावायचा. हात लावायचा. सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. परत एकदा हात करा तसेच. हात लावा परत एकदा. सदानंदाचा येळकोट म्हणा, आपल्या मागे उद्या.
सदानंदाचा येळकोट.
परत एकदा हात लावा. म्हणा, सोन्याची Jejuri.
सोन्याची Jejuri.
देव गेले जेजुरा.
देव गेले जेजुरा.
निळा घोडा. पाय में तोडा.
पै मी तोडा.
कमरे करगोटा.
कमरे करगोटा.
बेंबी हिरा.
बेंबी हिरा.
मस्तकी तुरा.
मस्तकी तुरा.
अंगावर शाल.
अंगावर शाल.
सदादेव लाल.
सदा देव लाल.
आरती करी.
आरती करी.
म्हाळसा सुंदरी.
वारसा सुंदरी.
बाणाई सुंदरी.
बाणाई सुंदरी.
जय ओवाळी.
जय ओवाळी.
तळी आरती करी.
तळी आरती करी.
नाना परी.
नाना परी.
खोबऱ्याचा कुटका.
खोबऱ्याचा
भंडाऱ्याचा भडका.
भंडाऱ्याचा भडका.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळ.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जोडीने येत का? जोडीने येत ना? याला डोकं लावायचं. खंडोबाचं वजन उतारलं तर उतरलं बोलायचं. लावा डोकं. खंडोबाचं वजन उतारलं का?
उतरलं.
तळे आरतीचं वजन उतारलं का? खंडोबाचं वजन उतारलं. तळे आरतीचं वजन उतारलं. हात ठेवा. म्हणा खंडेराया.
खंडेराया.
सुख शांती समाधान लाभू द्या.
सुख शांती समाधान लाभू दे.
सर्व इडापिडा दूर करा.
सर्व इडापिडा दूर करा.
कुटुंबाचं रक्षण करा.
कुटुंबाचं रक्षण करा.
नोकरी व्यवसायामध्ये.
नोकरी व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती करा.
उत्तरोत्तर प्रगती करा. बालगोपाळ सुखाचं ठेवा.
बालगोपाल सुखाचा ठेवा.
केलेला देवदेव पावन करा.
गेलेला देवदेव पावन करा.
आपल्या वडिलांचं नाव, आईचं नाव घ्या.
सविता.
यांचं नाव?
रोहित.
यांचं नाव घ्या.
गौरी.
मुलगा का मुलगी?
मुलगी.
काय नाव आहे?
श्रीनिश.
श्रीनिशला देवा भरपूर देवा सुख शांती समाधान लागू द्या. त्याला तळे भंडारा म्हणतात. देवाला नैवेद्य अन्नदान करून आपल्या परिवाराच्या नावाने दाखवतात. खंडेरायाच्या दरबारातले वाघेच्या तुमच्या नावाने एक दिवसाचा अन्नदान देवाला कोणी 200 करतं, कोणी 250, कोणी 300 करतं. तळीची 56 दिवस 100 द्यायचे.